आणि आपल्या इकडे ना भन्नाट प्लॅन आहे खेकडे पकडायचा. तर भावेशला दिलाय मूर्ताचा गाया बनवायला. तर भावेश इकडे गाये घालतोय आणि रोशन गाय पुरवतोय. एकाच गायक मित्रांनो चार कुर्ले होते, त्याच्यातली एक मी पकडले, रोशन आणि तीन पकडला, आणि मोठे कुर्ले.
आणखीन काय रस्त्यात
ही बघा, रोशन येईपर्यंत पळाली असती. तर इकडे आलोय घरी, बघूया किती खेकडे आणले. आणि बेलाना लगेचच येते बघायला काय. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो दुपारचे तीन वाजलेत आणि आपल्या इकडे ना भन्नाट प्लॅन आहे खेकडे पकडायचा. तर त्या दिवशी ना आपण गाये घालून खेकडे पकडले होते, पण कुर्ले काही जास्त भेटले नव्हते, सात आठ खेकडे भेटले होते फक्त. तो ट्रेलर होतो. आज पिक्चर रिलीज करूचो हा. आज ना मोठे खेकडे पकडूचो प्लॅन हा जंगलातल्या व्हाळात जाऊन, तर लांब जायचा प्लॅन आहे. तर रानटी वेलाने खेकडे पकडूया आज. तर कारेट्याचे वेल आपण वापरतो खेकडे पकडूक, आणि आज कुर्ले भेटतील, थोडे तरी भेटतील, कारण लोकेशन भन्नाट आहे खेकडे पकडूचा, त्याच्यामुळे भेटतीलच. तर पटापट गाय बनवूया. तर रोशन आणि मी आहे, हे खालती दिसत आहेत कारेट्याचेच वेल आहेत, तिकडे आहेत, इकडे पण आहेत भरपूर. आणि हो बघा, हो माणूस झोपलो जाऊन तिथं. तो म्हणता तुम्ही वेल काढा मग दाखवतोय. तर रोशनने मी आधी वेल काढतो. तर इकडे आलोय चिरे खाणीवरती. हे सगळं कातळ होतं, आता चिरे खाण झाले, नशीब आता तरी बंद केला नाही. तर मध्ये मध्ये ना पाणी साचतं असं मस्त, कासं वगैरे असतात छोटी छोटी ह्याच्यात. आपली घरं ना इकडे आहेत खालती सरळ. तर पावसाचा स्टेटस नाही आहे सध्या, चार दिवस झाले पाऊस नाही आहे. रोशन आणि मी खाली जातो आणि वेल काढतो आधी. रोशन किती गाय बनवतात आपल्या?
सत्तर ऐंशी
सत्तर ऐंशी गाय बनवतात कमीत कमी, म्हणजे तीस पस्तीस तरी कुर्ले भेटूचो चान्स आहे.
हे काढूया की ते खालचे काढूया.
हाय तसलेच वड हाड हाड. तर इकडे वेल आहेत, तर वेल वडूया आधी आणि नंतर गाये बनवूया, म्हणजे गट्टे बनवूया असे गोल गोल गुंडाळी. चारा बघ कसला खतरनाक आहे, लांबडं लांबडं काढ म्हणजे कसं बांधूक बरा. हाड हाड. हे बघा, हे कारेट्याचे वेल. तर कारेटी अजून धरोक नाही लागली आहेत.
कारेटे धरून मेल्यानं वेली ठेवलाच तर ना.
तात पण हाय रे रोशन, तापण हाय.
शाबास. आत्ता गायी ना पटापट होतात, कसं माहिती आहे, आता ना वेलांवरती पानं खूप असतात, कोवळ्या वेलांवरती, आणि अजून थोडे दिवस झाले ना की पानं घळतात, पानं कमी आणि वेल जास्त असो विषय होता नंतर. तर इकडे बघताय एवढे वेल काढले, बरेच काढलेत. तर भावेशला दिलाय मूर्ताचा गाया बनवायला. जादू काय ते चांगली चांगल्या मनान बनव,
भाव्या चांगल्या मनात बनव, चांगल्या मनात बनव, नाही तर व्हाळातच तुका बुडवून येतो आज.
चांगली जादू टाक गायात.
त्या दिवशी सारखी जादू नको आहे आपल्यात.
तर तर बरेच दिवस झाले भावेशक ना एवढ्या डेंग्याचे कुर्ले खाऊचे होते, पण काय ते त्या दिवशी भेटलेच नाही, गायो घालून सात आठ भेटले छोटे, त्याच्यामुळे ना ही प्रोसेस हाय त्या कशी आहे भावेश मोठे कुर्ले ती जरा मोठो बनव, दाखव.
बघ लेबल लाव, लेबल लावून ठेव, भाव्या लेबल लावून ठेव, भाव्या लेबल लावून ठेव.
काय हे नाही का नाही कुर्ला आला ना, ह्यो पहिलोच काय टाक चांगल्या ठिकाणी.
तर हो भावेशान बनवला ना गायो, जरा लयच लहान बनवला ना, मोठो बनव जरा, कुर्ली येऊ खवी.
वेली कशी लहान आणला हे बघ.
आपण मुंबईत राहतो, सिटीत राहतो आणि वेली आणलो गावावरून, असा करू नको, इथंच हत वेली काढूची आपल्या भावे तर, पण मोठे बनव जरा. तर हा गाया बनवलाय भावेशने, ह्याच्यापेक्षा जरा मोठा बनवायचा, म्हणजे ह्याचा डबल बनवायचा, म्हणजे कसा वास येऊ
आता काय नाही हा मोठं
कुर्ले की
नको,
येता
यावचे ते आता
वास येऊ नको कुर्लेक.
आणि मोठं काय काय कुर्ली येत असा नाही, नाही पण येत
मग येत तू गप्पनी बनव पटापट. आणि हो भुरंबुळ्याचा वेल उपट्टा बांधू, भुरंबुळा तरी ठेव.
नको, बुरुंबळाची वेलीच नाही आहेत बांधूक.
अरे वेल तसंच ठेवायचो असता, हे खैसून आलो रे,
माहित आहे रे, पण आपल्याकडे कसं वेल कमी आहे.
दाखव. भाविशान दुसरं काय बनवलं ना, चला उभा. हा हो तर ठीक आहे.
भाव्या पाटली करंद्याची वेल काढतं.
नाही. हे बघ असंच हे असं घ्यायचं, हे बघ हे तिकडनं पाना घडले आहेत ना,
तो वेल ठेवायचो मित्रांनो, हो बघा, आणि तो साधारण ठेवून द्यायचो बांधूक आणि गोल गोल करून टाकायचा.
काय याक पण घालू टाकायचा. इथे सगळेच घडले आहेत, तिथे सगळेच घडले आहेत, उतरणार ना काय झालं तरी काय होती तर हातात ये सर काय बनवीन.
कोण मी उचलून वर ठेवीन तिथं. <laughs> हिला
मोठं बनवते आता बघूया,
मोठं बनव जरा, चांगलं बनव, हुकमी बनव.
दणकटच बनवते. भली वेली चार संपले तरी चालते एका गायाक.
मग कुर्ली हवी हुकमी. नाही भावेश, आज हुकमी कुर्ली भेटणार ना? हुकमी व्हाळात जातो म्हटल्यावर.
जातो व्हाळात हुकमी कुर्ली होत का ती समजो खोय त्या व्हाळात पण काय तो बहुतेक कुर्ली
पोताभर कुर्ले आहे, पोताभर कुर्ले आणलेलो आम्ही अगोदर चढणीच्या टायमाक तिथना. असा विषय आहे मित्रांनो. तर आम्ही पटापट आता गाय बनवतो. हे बघा बरेच गाय बनवायचे आहेत, बराच टाईम जाईल, साधारण तासभर जाईल. तर मी पण पटापट गाय बनवायला लागतो आणि नंतर दाखवतो तुमका किती गाय बनवलेली. तर तर इकडे बघताय जेवढे आपण वेल आणले ना त्या सगळ्याचे गाय बनवून झालेत. रोशन मोजताय, साधारण पन्नास पंचावन्न झाले असती ना, साठ झाले असती, साठ एकसष्ट. जरासं वेल काढूक लागते मित्रांनो, सत्तर तर हवं.
साठ साठ.
किती? साठ झालं बरोबर. चला साठ झालेत, अजून साधारण दहा पंधरा बनवूया की संपलो विषय.
होय, वेली काढ जा, आणून आणजा, काढून आणजा. दहा पंधरा मिनिट खास उठूक
नको रोशन, आपण दोघजण जाऊया.
त्या पायाकडे पण खाली लागली माझ्या.
लागली आहे.
तर ह्या वेलाची ना खाज उठते वाव नाही, माझ्या पण मरणाची खाज उठोक लागली. मगाशी वेल आणले तेव्हाच उठोक लागले.
हे बघ कसवा, हे बघ, हे पाया बिया सगळे कसवा शिले.
हो गाये बाबा, हो उठतच नाही इथून. बसलो पिशवेवर, तो काय उठोक बघित नाही. हा माकाने रोशनाक जाणूक लागते वेल आता. तर हे बघा परत वेल आणलेत थोडेसे, वीस पंचवीस गाये होतील ह्याचे.
आणि कॉन्ट्रॅक्ट त्या गायाच्या भागाकडेच गेलेला आहे बनवू.
आता आम्ही वेल आणले, आता भावेश कसो गाये बनवित पटापट वीस पंचवीस.
बांधून पण दे हा, असंच फेकशील दो इथं आता काय बांधू काय नाही.
लगेच चल लगेच हे घे.
काय?
हो गुंडाळून देता फक्त, बांधणार कशान.
तो रोशन बघी.
तर इकडे बघा सोळा गाई आपण एक्स्ट्रा अजून बनवले, म्हणजे शहात्तर गाई झाले आपले. शहात्तर गायाक किती कुर्ले भेटतात तर रात्री कळत. तर मित्रांनो सड्यावरती आपण मगाशी गाये बनवले आणि आता वाजले सव्वा पाच. तर आपण चाललोय व्हाळात. तर गाये टाकायला ना बराच वेळ निघून जाईल, त्याच्यामुळे थोडंसं लवकर चाललोय. आणि खाली जायचं आहे बरंच, तर जवळजवळ अर्धा तास लागेल खाली जायला मला वाटतं, पंधरा वीस मिनटं तर लागतीलच लागतील. आणि आता कसं पावसाळा आहे त्याच्यामुळे वाट सरळ नसेल कदाचित. तर खाली जाऊया व्हाळात आणि गाये टाकूया. तर जवळजवळ किती गाय आहेत रे एकूण आपले, विसरलंय.
सात.
तर जवळजवळ पंच्याहत्तर शहात्तर गायी आहेत आणि ते सर्व टाकायचे आहेत चांगल्या चांगल्या जागेला, म्हणजे जिकडे खेकडा भेटेल तिकडे, आणि थांबायचं आहे तिकडेच तास दीड तास. तर इकडे बघताय आपण प्रवेश केलाय जंगलात आणि हे डीप जंगल आहे, खतरनाक असं जंगल आहे. तर आता बरोबर वाटतंय, आता येताना ना आपल्याला रात्र होणार आहे, म्हणजे जवळजवळ साडेदहा पण वाजतील, होय ना भावेश? दहा साडेदहा वाजतील, रात्रीचं घरी यायचं आहे मग ह्या जंगलातून. तर प्राण्यांची भीती आपल्याकडे जास्त जंगलात नसते. रानडुकर एक आणि बिबट्या तर दिसलो तर दिसता कधीतरी कुर्लेक बिर्लेक जाताना, काय भावेश? बाकी असे हिंस्र प्राणी कोण नाही, डुक्कर बिक्कर अंगावर आला तर मित्रांनो, बाकी कोण नाही जास्त. ते बघा वाटा पण बरोबर नाही राहिलेत. तर कसं आहे माहिती आहे, ते झाडं मोठी मोठी आहेत ना, त्याच्यामुळे इकडे छोटं गवत किंवा छोटी छोटी झाडं जास्त रुजत नाही. हे इकडे आलो आपण ढवावर, तर बघा कसलं खतरनाक आहे. आणि इकडे ना खेकडे भेटतात मोठे मोठे. गेल्या वर्षी आपण घातले होते गाये, इकडे खेकडे मोठे मोठे भेटतात, पण यावर्षी बघूया आता खेकडे किती मोठे भेटतात ते. पण खेकडे ह्या वाळाला मोठे असतात जंगलातल्या वाळाला. खैसून टाकूया, इथून टाकूया ना, खाली जाऊया आणि तिकडनं येऊया वर. ही ढवाची कोंड, हेका ढवाची कोंड म्हणतात. झाडं बघा व्हाळातच कशी मध्ये मध्ये आहेत, भारी वाटतं एकदम.
तर इकडे बघता हे बघा, तर हे गाये घातले होते दोन दिवसापूर्वी कोणीतरी. आता टेक्निक किती कुर्ले भेटले माहीत नाही, आपल्या कुर्ले ठेवला नाही काय माहीत नाही. हो बघा एक गायो. तर आता आपल्या वाटणीचे पकडूच आहेत, त्यांच्या वाटणीचे निलानी भावेश.
होय होय, आपल्याकडे जागा बदलू का वेळ जालीन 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 जागा सुटू का आपल्या.
य डेंगा भेटतील काय? तर भावेश इकडे गाये घालतोय आणि रोशन गाय पुरवतोय. तर गाये कसे घालतात तुम्हाला माहितीच असेल, तरी पण सांगतो. दोन दगड घ्यायचे आणि दोन दगडाच्या मध्ये आपण जो गाया बनवला नाही, जो गट्टा बनवला ना वेलाचा,
गावलं की काय गेल्यावर बघून
तो ठेवून द्यायचा. तर गाय घालताना वेलाला थोडासा चुरगळायचा, मग वास सुटतो चांगला आणि खेकडा येतो लवकर. तर हे बघ इकडे, तर इकडे जागा खतरनाक आहे खेकड्यांसाठी. खेकडे असतात मोठे मोठे. पहिलोच गायो घातला ना भावेशान भवानीचो
दिसता ना चल
दिसता. तिकडे एक टाकलाय भावेशने, इथे एक टाकलाय. लक्षात ठेव काय घालत असतं.
ते बघू रात्री शोधू लागतील थोडस.
होय, तर आपण जिथे पण गाये घालतो ना ते लक्षात ठेवायचे रात्री, नाहीतर मिस होणार मध्ये मध्ये गाय.
हो काय
आणि एखादा गाय मिस झाला आणि त्याच्यावरती मोठा खेकडा राहिला तर तो खेकडा मिस होणार. त्याच्यामुळे गाये लक्षात ठेवायचे प्रॉपर कुठे कुठे टाकलेत ते. तर व्हाळाला पाणी ना आता बरंच कमी झालंय. हा मेन व्हाळ नाही, हा व्हाळ ना छोटासा डिवाइड होतो इकडे, आणि मेन व्हाळ पलीकडे आहे तिकडे. तिकडे पाणी थोडंसं जास्त असेल.
हो गे
भाविशाक सांगितलं इथं टाक, भाविशान टाकला ना तिथं येत, तिथं पण कुर्ली इथं टाक कोपऱ्यात येऊन येत. संपूच्यात गाय आपल्या किती सेव्हन्टी सिक्स, शहात्तर गाय, शहात्तर गाय बनवलेलं तर सोळा पण संपलं नसते अजून.
त्यातलं सोळा तरी संपला काय काय नाही.
काळोख पडोच्यात संपूचत. कुर्ले पकडू आल्यावर भिजो कच होणार ह्यो मित्रांनो.
पाणी तर कमी नाही ना.
माश्याक जाऊ दे, कुर्लेक जाऊ दे, भिजोक बघणार नाही अजिबात. भावेश तू फक्त गाय टाक आता, तुका नंतर फक्त कुर्ले दाखवूजेत रोशनाक. रोशन पटापट कुर्ले उचलता बघ. तर गंप्या इलो नाही मित्रांनो, गंप्याक बोललेलो खाली ये इथं ढवावर, पण तो ढवावर येत काय माहित नाही आता. साधारण काळोख पडलो तर असो विषय झालो आहे. चढणीच्या टायमाला आम्ही मोठा कुर्ला पकडला होता, जात होता आतमध्ये. आणि आता बघूया भेटतो काय मोठा खेकडा. हा बघा, हा असा गाया घातलाय भावेशने आता इथे. हा बघा, दोन दगडाच्या मध्ये वेल टाकायचा, वेलाचा गाया टाकायचा.
बघ कधी भाव आयो घोसून येता काय
आणि ओढून बघायचा मित्रांनो घातल्यावर, कधी कधी खेकडा काय करतो नॉर्मल असेल तर घेऊन जातो. तर मित्रांनो बराच वेळा गेला आता, तर आम्ही काय करतो माहिती आहे, गाये जे पण आहेत ना ते टाकून घेतो आता आणि नंतर भेटू, गाये टाकून झाल्यानंतर भेटू. तर गाये टाकता टाकता आमचा गंप्या येऊन राहिलेला इथे, आम्ही इकडून खालून वरती आलो. तर फायनली गंप्या आलो एकटो हा, आणि तिथे गाये टाकतात चार. तर आपले अजून बरेच बाकी आहेत, म्हणजे अर्धे बाकी आहेत. तर टाकूया पटापट आणि संपतील लवकर, काळोख पडायला अजून जरासा वेळ आहे. तर आपल्याला गाई टाकून परत रिटर्न यायचं आहे खाली, आपण जिथून सुरुवात केली ना तिथे यायचं आहे परत आपल्याला काळोख पडायच्या आत. तर पटापट संपवूया हे. तर मित्रांनो आपले गाई टाकून झालेत, वाजलेत सातला दहा मिनिटं बाकी आहेत. तर आता ना आपण दीड तास इथेच थांबणार आहोत. गंप्याने इकडे विस्तव पण पेटवला, पण अजून ज्वाला असे बाहेर येऊ लागले नाहीत. तर दीड तास धग घेऊचो फक्त, गंप्याने विस्तव पेटवला ना तर गाई टाकून झालेत, भरपूर गाई टाकलेत. पावणे आठ झालं, जंगलात नुसतंच काळोख. विस्तव पेटवलाय गंप्याने इथे, फ्लॅश बंद करून दाखवतो. हा बघा मस्तपैकी गंप्याने विस्तव पेटवलाय. हा गंप्या आहे, तो भावेश आहे, रोशन आहे, हा इकडे मी झोपलोय मस्तपैकी. तर एक नंबर वाटतंय. हे कसा वाटतं रात्री, भारी वाटतं ना जंगलात, फक्त असो विस्तव हो.
जसे इथं लावतो तुझा फक्त लाव.
तर कुर्ले अजून इले नसतील, अजून दहा पंधरा मिनिटांनी जाऊया.
ते टी शर्ट काय
हो भावेशाचो देवटो हा, फक्त कसं माहिती आहे तो लांब धरूचो, दोन चार फूट लांब धरूचो माणसापासून, ना ते सगळी रांगोळी पडत अंगावर. शाबास, खतरनाक कंदील.
आता बघ कुर्ले दिसतात काय बघूया कुर्ले आता.
मग आपल्या आता टॉर्च बीच दिला नाही लोकांनी बनवून तरी, नाही तर पहिली लोक अशीच जो दिवटो घेऊन जात होती असतील. तर चला मित्रांनो पॅकअप करूया सगळा. तर मित्रांनो सव्वा आठ झालेत आणि आता आपण खेकडे पकडायला सुरुवात करणार आहोत. तर बरोच वेळ झालो इथे बसून बसून मजा आली, पण धग घेऊन फक्त चिकन आणायला पाहिजे होतं रोस्ट करून खायला. तर आता खेकडे बघूया गायाला आले काय. फक्त खेकडे भेटायला पाहिजे थोडेफार तरी, असे मोठे मोठे मोठ्या डेंग्याचे.
नाही तिकडनं नाही तिकडनं नाही तिकडनं आहे.
पहिल्याच गायावर कुर्ले हाय म्हणता, आतमध्ये आहे मोठे की बाई बाई पडता.
पिशवी खाया. हा गंप्या
गंप्या गंप्या इकडे ये, तू नको तिकडे जाऊ नको, दाखव.
गंप्या इथे ना या.
ही बघा साधारण चांगल्या साईजची कुर्ली भेटली पहिल्याच गायाक.
अरे अरे इधर गाया था.
तो कुर्ली घेऊन गेली वाटता भावेशाचो गायो.
तिथं पुढं आहे, वरती आहे. उभा उभा गायो.
हाय तो बघ.
अरे इथेच आमची पाळी.
दुसऱ्या गायाला बघूया. गंप्या थांब, बघू नको.
दोन
नाया
अरे गाय काढू नको, नंतर बघूया रिटर्न.
दुसरो गायो फेल गेलो आहे, दुसरो गायो फेल गेलो. तिसरो बघूया. येवा
माहिती
भावेश आहे की नाही?
फेल आधी सध्या
फेल सध्या. इथे गाय घातलेले होते ना रे ह्या साईडला. इकडे एक आहे खेकडा साधारण,
परत असा ठेवून दे.
बघताय आधी जो केवढा कुर्ली दाखवतो, दाखव. हा हा बघा एक मीडियम साईजचा खेकडा आहे, चालेल तो आपल्याला.
जमतंय ठीक आहे.
होय
तर गंप्या आमचो पिशवी वालो आहे आणि पिशवी वाव नाही जो छोटी झाली आहे मरणाची.
होय
तर गायाचीच आम्ही पिशवी वापरतो खेकड्याला, त्याच्यामुळे एवढी पिशवी नाही तर एवढी पिशवी आम्ही कुर्ले का आणत नाही कधी.
गायच्या तोंडीत गेल्या बघ.
भावेश बोलतो ह्याच्यामध्ये पण खेकडा आहे, आतमध्ये गेलाय. हाय नाही म्हणता.
नाही
अरे होती वय बाहेर होती, आतमध्ये गेलेली बघितली मी.
बघितलंच कुर्ली नक्की,
ते मग तेव्हा तिकडनं गेले कसलं ती बाहेर.
नाही दगड पोकळ आहे तो खालना.
ती लय बाहेर गेली मग.
मग तू जायचं की त्या
आणि हळू चला रे, हळू चला. मित्रांनो कुर्ले गेलं की पाटणा कोण लागला तास कळत नाही, लय धावतं जोरा जोरात. भावेश हळू धाव रे तू. ह्या गायाला मोठी कुर्ली हाय एक साधारण, पकड जाऊच्या अगोदर जो
ना गेले तर कुर्ले नाही.
ना आता भेटतील रे इकडे. तिथे गाय घातलेले होते ना वरती. ही बघा एक चांगल्या साईजचा खेकडा, एक चांगल्या साईजची कुर्ली भेटली आहे. टाक पिशवीत. इथं पण असत हा, इथं असत खाल पुढं तिथं खालना येते पाण्यात ना.
तो पुढं आहे पण पडला काय बॅटरी दिसली तर
आता मी लवकर येवा रे कुर्ली बघूक.
बाबा धमका मारून मोकळो
एका मेल्या अगोदर दिसत गाय हिरवगार.
खय हाय काय बघाय त्यात इथं लय खडापा
नाही
चालना असत बघ कुल्या.
मित्रांनो. ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, आता लवकर रोशन, लवकर लवकर.
ती बघ ती बघ ती बघ ती बघ ती बघ ती बघ.
हा गेली बघ,
हा भी दादा पण सोडू नको, कुर्ले कमी आहेत.
सोडू नको, कुर्ले कमी आहेत. एवढं वेळ घालवला ना म्हणजे गे
ठरला ना
नाही मला बेळ आहे आमच्या.
गेली मित्रांनो, गेली शा.
घालवलं
अरे भीड आहे
हा ह्या गायावर एक हाय कुर्ली मस्त आहे, साधारण हाय चांगल्या साईजची.
माहिती बघ.
आजूबाजूला पण मारा भावेश, मोठा खेकडा असेल.
तो रोशन धावताना ही बघ एक साधारण
हा इथं पण हा मस्त भावेश. रोशन एका उचल आली पटकन.
ठीक आहे
ही बघा ही मस्त आहे, अजून एक आहे तिकडे.
तसं धोंडी पण राखलं तरी चालत अशी ही पण धरून टाक.
ही बघ, ही बघ मस्त आहे, ही बघ.
हया
ही बाई बघ दिसली ना.
रोशनला इकडे एक भेटली आहे कुर्ली, बघा चांगल्या साईजची.
संप्या किधर है? ठीक है
इथं पण
हो हो गाय विसरलो
भावेश म्हणता इथं घातलेलो वाटता वाटता नको घातलो असा म्हण. मित्रांनो कुर्ली पळते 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 पळते, मलाच पकडायला लागली.
आणि
ही बघा रोशन येईपर्यंत पळाली असती. हा गाया ह्या गायाला होती. अशी कुर्ली पकडूक लागता मध्ये मध्ये एका हातान.
बघितलंच नाही गाय.
भावेशाक आठवत नाहीत गाय, भावेशान खळ टाकला नंतर.
अरे रात्री का वेळ ना
रात्री का वेळा इसलिए नाही आठवरा आहे.
काम अजून घालवला त्या दोघींना पाहिजे.
ना
मस्त आहे मस्त आहे. तर मीडियम साईज भेटते पण चांगली भेटते.
किती गंपा टाकतो ना.
पुढे ना गायावर चार कुर्लेले चार कुर्लेले चार कुर्लेले खय गेली?
आणि त्या आधी दोन पकड. ही बघ, ही बघ एक.
हाय हाय ती राहू दे, ते ती ती धरून घे पुढची.
ती एक रोशन ती एक धर, ती धर, ती धर पुढची.
ही बघ, ही पायापुढे जाता बघ, ही बघ गेली गेली.
थांब थांब
नाही हाय हाय हाय
नाही धर धर धर,
आणि ही एक
हाय चावली चावली चावली.
हे पकड गणप्या.
हा धर.
ही एक धर, ही एक धर लगेच.
ती एक धर.
थांब हय ती एक धर गायवरची ती.
एकाच गायक मित्रांनो चार कुर्ले होते, त्याच्यातली एक मी पकडले, रोशनान तीन पकडला, मोठे कुर्ले.
आणखीन काय असते बघ. मेला थोड्या
भावेश कसलो गायो कसलो घातलेलो यो तू, असं
आता इले असते आणखीन थोड्या वेळात.
असं जालिम गाय घाल ना तू. चार कुर्ले भेटले एका गायाक. सगळी पळणारी मंडळी आमची बघा, रपारपच जाता इथं असत बघ.
आजूबाजूच बघतो.
हाय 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 हाय
हाय
ही बघ वरच्या साईडची मोठी आहे.
ठीक आहे भरण्यासाठी.
हा साधारण आहे चांगल्या साईजची. खालना पण असं ना, हळूच बघ, मध्ये गेली, खालना हात घाल.
हे गेली मध्ये गेली.
काढला रोशन आणि कुर्ली. चला ही बघा खापरा गेली खय ती बघ, ती बघ रोशन मस्त आहे.
ही बघ, बघ रोशन चांगली बघ. हयती हयती पाहिजे पॉईंट जवळ मोठ्या ती बघ, डेंग दिसलं काय ते बघ. इथं इथं हयतो इथं हयते मोठी आ साधारण.
भावेश दाखवला ना. हा ही गायक येत होती. ही
थांब गायो काढू तो.
नको गाय राहून दे.
ही बघा मोठी कुर्ली भेटली, दाखवला ना नाही टाकला ना लगेच आत.
तो का
भावेश कुर्ले बाहेरच वाटतं येतच आता अशी.
तसाच झाला. आपण काय करतो म्हणजे आपण लवकर सुरुवात केलेली कुठले अजून नसते तुझं काय
हो इथं गायो हा.
ह्याच्यावरती पण एक आहे, दाखव रोशन. हा ही बघा, तो बाकीचा दगड आहे. हा
तो नाही रे, ती जागा झाली नव्हती. पडली पण काय माहिती नाही
पळता बघ हो मोठा जनावर, मोठी आहे मोठी आहे, दाखव.
इच्छा गावात खाली होता काय?
हम्म ही बघा मोठी साईज आहे. आता कुर्ले ना भेटूक लागलेत जरा चांगल्या चांगल्या साईजचे.
हा इकडं करा मी म्हटलं ना बाहेर इलो तू म्हटलंच नाही.
हम्म
तो हाय टाकता मी तुझ्या इकडे नसते टाकीन.
शबास. ही बघ इथं ह्या खालच्या साईडला हा एक गाय घातला होता मी, ती काय ती बघ दिसता दिसली हाय साधारण बघ पकडला, दाखव साधारण रे. ही बघा मस्त, दाखव दाखव सरळ, मस्त साईज आहे. तर इकडे गाय टाकला होता मी, दिसत तर नाही काय, राप रापून बघ आहे की नाही.
नाही
मेल्या फुकट गाय गेलो माझं रोशन.
हा बा
हा बघा केवढा बाबा फुकट तरी बोलले फुकट कसा जाय. साडेसात किलोचा कुर्ला भेटला, जाऊ दे ते का. ती ती बघ कुर्ली दोन, ती ती खालची पकड, ती मोठी ही बघ, एखादी पकड, ती खालची पण मोठी आहे तिथं, ती भाई ती बघ.
भेटलं काय आणि वरती ना बघ इथं
दोन दोन कुर्ले होत्या मित्रांनो, दोन्ही पकडला. ही बघा ही एक मोठी कुर्ली आहे, ही एक मोठी कुर्ली आहे.
तिका पण मोठ्या वाटा थांब, तिका पण मोठी आ.
खायच्या इथं एक कोपऱ्या खा म्हणता, मोठी आहे.
आणि तिथे कोपऱ्या कोपऱ्याला बघ दिसतं काय मोठे ती कुर्ल्या की
होय होय ही बघ कुर्ली आहे ह्या साईडना, ही काय ही बघ ह्या साईडना आहे, खालच्या साईडना बघ मोठी आहे,
आता.
ह्याला पण आहे. दाखव. अरे एक नंबर, हा बघा कसला भेटला. डेंगा पसरून दाखव जरा.
आणखीन नाही जालीम फोटो काय
हा बघा कसला big size big size big size.
तर थोडासा एरिया बघायचा बाकी आहे, पण ह्या एरियातच जास्त गाय टाकले होते, बिना गायाचा बाहेर होता. तर आता खेकडे ना बाहेर नसतात व्हाळात. हा आता रात्रीचे जरी तुम्ही फेरी मारलात ना, ते एक खेकडा तुम्हाला बाहेर सापडणार नाही क्वचित कुठेतरी. तर खेकड्यांना बाहेर काढावं लागतं काहीतरी टाकून. आली ना मग ही काय
ठीक आहे.
कसं नाही ही बघ.
दोन हत दोन हत एक खया.
हम्म ही मोठी आहे साधारण खालो काला.
हा ही आहे साधारण मोठी खया. हा मोठी आहे अजून बघ वरच्या साईडला बघ गॅपमध्ये
हा ती बघ धरू का ते गंप्या येता, थांब
थांब जरा.
गॅपमध्ये ती नाही पळत.
गंप्या येता.
हा दाखव रोशन केवढी पकडलंस. ही बघ तुझे पळता बघ.
ही बघ पाहिली रोशन,
<laughs>
चावली तरी चालत. हैता मोठा
हा
डेंगू पकड कुठलो आहे बघ,
ते ना घालवला. ती पण कुठलो डेंगू वाटता की दगड.
दगड पडलो तो. हो का?
ही मजबूत आहे. हा
अरे एक दोन्ही हात एका हातात कुरली.
हा बघा कसला, म्हणजे दोन भेटले एकाला. एक गाया हे झाला प्रॉफिट झाला एका गायाचा, फुकट गेलेला तो.
हम्म प्रॉफिट मिळाला एका काय.
आता बघ
आता इथे सोनतळ काय
मोठा भेटला ह्याला पण. हा बघा कसला.
धोंडो म्हणून तर धरते.
तर हा इकडे लास्ट गाय आहे आपला.
मुठ्या भेटलो रे मुठ्या.
गाये संपलेले आहेत. मोठ्यासारखा खेकडा भेटलेला आहे. दाखव रे रोशन लास्ट खेकडा. हा बघा.
हो
गाय खय मेहनत तर माझ्या खाली आहे.
हा अजून गाय आहोत ह्याच्यात, ढवातले गाय बाकी आहेत
माझो रवीच वा गंप्या तो काय करत.
अजून ना. लास्टला गाय घातलेले बाकी आहेत तीन चार, ते बघायच्यात, लक्षात नाही माझ्या. त्याला आलेच असणार दोन तीन कुर्ले तरी.
आणि एक जालीम काय एका तरी भेटले
बस ते अगोदर त्याला भेटले.
नाही.
दाखव दोन
हे गंप्या इकडे या जरा.
त्या धोंडीत पण बघाय काय.
हा माझी आपण हे तरी टाकू दे.
दोन भेटल्या. आणि गंप्या खयत
इथे एक वरती होतो.
वरती होतो तो बघून ये भावीचा. तर मित्रांनो फायनली आपले खेकडे पकडून झालेत आणि बरेच खेकडे पकडलेत. तर घरी चाललोय, अर्ध्यावरती आलोय. जंगल बहुतेक क्रॉस केला, आता थोडासा जायचं आहे अजून दहा मिनिटा. तर घरी जाऊया, नंतर खेकडे दाखवतो तुम्हाला किती भेटले ते. तर इकडे आलोय घरी, बघूया किती खेकडे आणले. आणि बेलाना लगेचच येते बघायला काय आणलंय ते. हे बघा, हे बघा,
आवाज येऊ लागला, आवाज येऊ लागला.
हे बघा एवढे खेकडे भेटले आणि आवाज करतात बघा, एकामेकाला चावतायत. तर साईज एकदम मस्त आहे, मोठी मोठी आहेत. हा बघा कसला आहे, हा एक, हा एक, आतमध्ये पण आहेत. हा बघा एक, चावू नको रे. हा बघा एक केवढा आहे. ही साईज भेटते खाली व्हाळात.
मोठाच मोठा
हा पण मोठा एक, हा बघा.
दोनच असतील, जास्त नाही भेटले. कातल भारी वाटता.
तर इकडे गंप्याला लावलाय खेकडे कुटायला.
तरी बघा गंप्याने खेकडे कुटलेत, हे डेंगे आहेत ते डेंगे आहेत आणि खेकडे थर्टी नाईन भेटले, एकोणचाळीस खेकडे भेटले. हे दोन तीन रोशन आणि छोटे छोटे पण पकडला नात, मध्ये मध्ये भेटले नाही की असे छोटे पकडूक लागतात. बाकी बहुतेक खेकडे मोठेच आहेत. हे बघा मस्त साईज आहे.
तर मित्रांनो बघितलं तर आज एक नंबर खेकडे भेटले. त्या दिवशी आपण गाय घातले होते ना, ते इथेच खाली जवळ घातले होते. तर इकडे ना मोठे खेकडे भेटत नाही आणि त्या दिवशी फक्त काहीतरी सात आठ खेकडे भेटले होते. तर तिकडे व्हाळा आहे ना आपला जंगलातला, तिकडे भन्नाट खेकडे भेटतात, म्हणजे मोठ्या साईजचे भेटतात. आपण चढणीच्या टायमिंगला पण ना मोठे मोठे खेकडे पकडले होते पोतावर जवळजवळ. तर जास्त खेकडे पकडायचे असतील ना तर असे गाय घालून खेकडे पकडायचे, एक नंबर खेकडे भेटतात. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.